मानवी जीवनात धम्माचे खूप महत्त्व असून धम्माचे पालन केल्याने आपल्या जीवनात सुख प्राप्त होते. तेव्हा प्रत्येक उपासक उपासिकांनी भगवान बुद्धाने सांगितलेला मध्यम मार्ग व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या बावीस प्रतिज्ञांचे पालन करावे, असे मत कर्नाटक येथील भिक्खुनी चारुशीला यांनी नांदेड येथून जवळच असलेल्या धनद सारेगाव येथे आयोजित केलेल्या विसाव्या धम्म परिषदेत धम्मदेसना देताना व्यक्त केले. भिक्खू प्रज्ञादीप यांच्या स्मृतिप्रित्यर्थ घेण्यात आलेल्या विसाव्या धम्म परिषदेचे उद्घाटन पूज्य भिक्खू संघाच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी महाविहार परिवाराच्या वतीने निशुल्क बौद्धविवाह मेळाव्याचेही आयोजन करण्यात आलेले होते. धम्म परिषदेच्या दुसऱ्या सत्रात बुद्ध भीमगीत गायनाचा कार्यक्रम घेण्यात आला. धम्म परिषदेच्या यशस्वीतेसाठी राहुल कोकरे, श्रीरंग भिसे, मारुती चव्हाण यांनी परिश्रम घेतले.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो.
माझ्यापेक्षा आवाज कमी ठेवा. बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीय
संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं संघं शरणं गच्छामि.
ते शरणगमनं संपूर्ण.
विश्राम. पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजा.
पीतठाने रसियो पीतवन्नानि चरन्ति अनन्तकास भूतके
वज्रसङ्घातकायस अङ्गानि हिरंसियो नीलवर्णानि चरन्ति अनन्तकासभूतके वज्रसङ्घातकायस सबूतके वज्रसङ्घातकायस अङ्गिरस सतादिनो मत्सलोहिताकीनं Vaṇṇā vicaranti anantakāsabhūtake vajirasaṅkhātakāyassa aṅgīrasassa tādino aṭṭhidante hi akkhīṇā.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर विसला विसावा अखिल भारतीय धम्म परिषद धनंजय गांव में दर साल प्रज्ञादीप भंत जी उनके स्मृति के निमित्त के वजह से यहाँ पर दर साल का धम्म परिषद यहाँ पर करते आ रहे हैं, कार्य करते भी है आ, आ रहे हैं। तो इसमें सभी लोग सहभागी होना चाहिए। भिक्खु संघ भिक्खुनी संघ को भी निमंत्रण देकर उपदेश देने का यहाँ पर सभी लोग यहाँ से परिवर्तन होकर इतना बड़ा धम्म का माहौल है कि सभी लोग यहाँ पर एकत्र आकर इसका धम्म का लाभ लेना चाहिए। धम्म का इस धम्म परिषद में ज़्यादा से ज़्यादा लोग सहभागी होना चाहिए। इतना मेहनत से एक इतना बड़ा खेड़ा गांव में खेड़ा गांव के लोग, आजू बाजू के लोग यहाँ पर परिवर्तन होकर सभी ये इसका लाभ लेने का प्रयास करना चाहिए। सभी के परिवार में जीवन में सुख शांति आयु आरोग्य सुख लाभ हो, सुखी निरोगी हो, सुखी निरोगी हो, सुखी निरोगी हो।
प्रज्ञादीप या ठिकाणी भिक्खू होते. त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं वीस वर्षापासून या धनज या गावी धम्मपरिषद होत आहे. मलाही निमंत्रण केल्यामुळं मी या धम्मपरिषदेमध्ये उपस्थित झालो आणि धम्मादेश छोटीशी धम्मदेशना दिलेली आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये दारूचं प्रमाण वाढलेलं आहे. अकुशल कर्म करू लागले लोक, ते न करावे यासाठी धम्मपरिषदा आहेत. भगवान बुद्धाची जे काय वाणी आहे ती वाणी भिक्खू धम्मपरिषदेमध्ये सांगतात आणि धम्मपरिषदेमध्ये धम्मपरिषदा भरवण्याचं कारण एकच आहे की माणसाने मा मानवाने माणसा माणसाप्रमाणे वागावं. युद्ध नको, बुद्ध हवा आहे जगाला. आज आपण पाहत आहोत की जगामध्ये अनेक अनेक घटना घडत आहेत, या न घडो म्हणून या ठिकाणी धम्मपरिषदेमध्ये आपण कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनी जे हे खटाटोप केलेला आहे की आपण या ठिकाणी यावं आणि धम्मदेशनाचा लाभ घ्यावा, असे कार्यकर्त्याच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी बरेच मोठ्या संख्येने उपस्थित उपासक उपासिका आलेल्या आहेत. त्यांना धम्मदेशना देऊन लाभान्वित केलेलं आहे. सर्वाचं मंगल हो, सर्वाचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सर्वजण दुःखातून मुक्त हो, मंगल हो, कल्याण हो.
जय भीम, नमो बुद्धाय. मी मारुती नामदेव चव्हाण, बौद्धाचार्य, पाथरड येथून या ठिकाणी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद विसावी या ठिकाणी धनज या गावी मोठ्या हर्षोल्लासामध्ये या धम्मपरिषदेचे आयोजन करण्यात आलं आहे. आम्ही सर्वजण परिसरातील सर्व तमाम कार्यकर्ते मिळून या ठिकाणी या बौद्ध धम्मपरिषदेचं आयोजन करीत असतो. आपल्या परिसरातील सर्व बौद्ध धर्मातील सर्व अनुयायी या ठिकाणी या धम्मपरिषदेचा उत्कृष्ट असा या ठिकाणी त्यांनी येऊन आपला धम्म श्रवण करावा, त्या अनुषंगानं या धम्मपरिषदेचं आयोजन आज करण्यात आलं. या धम्मपरिषदेचे आयोजक आदरणीय राहुलजी कोकरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने या ठिकाणी त्यांच्या वतीने या ठिकाणी या धम्मपरिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी परिसरातील सर्वांनी या ठिकाणी या धम्मपरिषदेमध्ये येऊन आपला अमूल्य वेळ या ठिकाणी देऊन सर्व धम्मश्रवण करावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं या ठिकाणी दाभड परिसरासारखं महाविहार सुद्धा या ठिकाणी बनावं, त्या अनुषंगानं परिसरातील सर्व तमाम कार्यकर्त्यांनी उत्कृष्ट परिश्रम कष्ट घेऊन अतिशय या ठिकाणी सर्वांनी श्रमदानातून सहकार्य करावं आणि या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. सर्वांनी अखिल भारतीय धम्म परिषदेला आल्याबद्दल सर्वांचं आभार. जय भीम.
अ, स नमोबुद्धाय, जय भीम. मी राहुल कोकरे, विसाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचा संयोजक. मागील वीस वर्षापासून पूजनीय भिक्खू प्रज्ञादीप यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही या ठिकाणी धम्मपरिषद घेत असतो. पूजनीय भिक्खू या ठिकाणी पाच वर्ष होते. दोन हजार दहामध्ये त्यांचं निधन झाल्यानंतर आम्ही निरंतर या ठिकाणी धम्मपरिषदा घेत असतो. या ठिकाणी जवळजवळ दोन ते अडीच एकर या ठिकाणी आम्हाला जमीन अ, मिळालेली आहे अ, गावामधून. तसेच या ठिकाणी अ, अनेक वर्षापासून वेगवेगळे उपक्रम आम्ही या ठिकाणी घेत असतो. पौर्णिमेचे कार्यक्रम असो, अ, श्रामणेर शिबिर असो, असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. या ठिकाणी भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, जे आहे ते धम्मकार्य करण्याची आमची अ, सर्व कमिटीची अपेक्षा आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भविष्यामध्ये मोठं असं भव्य असं विहार उभं सुद्धा आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आपण सर्वजण या ठिकाणी सहकार्य द्यावं.